लातूरमधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. आणखीन एका अत्याचाराने महाराष्ट्र हादरलाय. 32 वर्षीय नराधमाचा 8 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार. पुण्यातील स्वारगेट परिसरात घडलेली घटना ताजी असताना आता लातूरमध्ये अशीच एक संतापजनक घटना घडल्याचं समोर आले. 32 वर्षीय नराधमाने 8 वर्षाच्या चिमुरड्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. लातूर जिल्ह्यातील धक्कादायक ही घटना आहे. सध्या महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना थांबताना दिसत नाहीत. परभणीत 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्यानंतर स्वारगेट येथे बसमध्ये 26 वर्षीय मुलीवर बलात्कार झाला. आरोपीचा शोध लागत नाहीये तोवर त्यानंतर आज लातूर जिल्ह्यातील 8 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. लातूर जिल्ह्यातील औराद शहाजानी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हलगरा या गावात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. एका 32 वर्षीय व्यक्तीने 8 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी औराद शहाजानी पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली आहे. कलम 64(1), 65(2)(b) MS 2023 सह कलम 4812 पोक्सोप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील आरोपी सध्या फरार आहे. आरोपीच्या तपासासाठी पोलिसांची पथके तयार करण्यात आलेली आहेत. अल्पवयीन मुलीला दुकानात पाठवण्यासाठी बोलून घेऊन आरोपीने कुकर्म केलेला आहे. अल्पवयीन मुलीने घरातील लोकांना या घटनेबाबत माहिती दिल्यानंतर नराधमाचा शोध सुरू झाला आणि त्यापूर्वीच आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. औराद शहाजानी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Latur.